अमेरिकेमध्ये पाणी कसं पडायचं याचं तंत्रज्ञान आहे. विमानं आहेत, विमानामध्ये रसायन टाकलं जातं, ढगावरती फवारलं जातं, पाणी पाडलं जातं, पण त्याचं मुरायचं कसं याचं तंत्रज्ञान कोणाकडं आहे तर आपले जलतज्ञ श्री पुरुषोत्तम वायाळ सर यांच्याकडे आहे. आणि ते शिकण्यासाठी हे आपले अमेरिकेचे जे बंधू आहेत, जो भाऊ त्यांना आपण म्हणू, ते आलेले आहेत. मनुभाऊ यांचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला दिसेल, जे की आपल्या भारतामधले आहेत, अनिवासी भारतीय आहेत. त्यांनी त्यांची अमेरिकेमध्ये ज्यावेळेस चर्चा केली त्यावेळेस त्यांनी भाऊंना या ठिकाणी पाठवलं आणि बोलत असताना ताईंनी, राधिकाताईंनी फार मदत केली. राधिकाताई ह्या फार चांगल्या इंग्लिश बोलतात आणि त्यांनी ज्या पद्धतीनं प्रश्न उत्तर आत्ता विचारले त्यातून एक समजलं की आपली जी बोंब आहे ती सुद्धा अमेरिकेची बोंब आहे. कशी तर आपल्याकडं जो ड्राय एरिया आहे तसं त्यांच्याकडं ड्राय एरिया आहे. आपल्याकडं जवळजवळ नाही म्हणलं तरी भारताचा भरपूर भाग हा आपल्या महाराष्ट्राचा भरपूर भाग हा कमी पाण्याचा आहे किंवा भरपूर त्याला खोल जावं लागतं पाणी काढण्यासाठी. तीच परिस्थिती अमेरिकेची सुद्धा आहे. असं नाही की अमेरिका फार महासत्ता आहे म्हणून तिथं पाणी फार मोठं आहे. देव आहे, निसर्ग आहे, तो दुसऱ्यासाठी वेगवेगळा नाही आहे. त्याच्यामध्ये आपण काय करतो आणि कसं पाणी जिरवतो याला महत्त्व आहे. आणि ते जिरवण्याचं जे कौशल्य आहे श्री पुरुषोत्तम वायाळ सर यांनी आपल्याला भरपूर व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तंत्र एकदम सोपं आहे, जे की आपल्याला रुपयामध्ये लागतं, यांना डॉलरमध्ये लागेल. एका गड्ड्याचा खर्च एक 400-500 रुपयापर्यंत येतो. त्याच्यामध्ये कशा 4 बाय 4 बाय 6 आकाराचा खड्डा खंदायचा, त्याच्यामध्ये जेसीबीनं खणल्यानंतर त्याच्यामध्ये कशा प्रकारे दगडं टाकायचे आणि अर्धा फूट रिकामा ठेवायचा, उताराला गड्डा करायचा. हे सोप्यामध्ये ही त्याची कल्पना. पण एवढी साधी कल्पना शिकण्यासाठी जो भाऊ हे अमेरिकेतून आपल्या भारतात आले हे त्याच्यामध्ये विशेष आहे. आणि ते आणण्याचं श्रेय, ते हे सगळं तंत्रज्ञान विकसित करण्याचं श्रेय श्री पुरुषोत्तम वायाळ सर यांना जातं. कारण की शेतकऱ्यांना पाणी किती गरजेचं आहे हे माझी सांगायची गरज नाही. आणि दुसरी गोष्ट, अमेरिकेच्या शेतकऱ्यांनाही पाण्याची गरज आहे, ते आपल्यालाही सांगायची गरज नाही. प्रत्येकाला पाणी हे लागतं. राधिकाताई, तर त्यांना आपण विचारा की तुमच्या भागामध्ये कुठून आलात आणि तुमच्या भागामध्ये पाणी परिस्थिती काय?
हां. So, hello. So where have you come from and what's the situation of water in your area? Please kindly address it to the viewers.
So my name is Dr. Joe Hodes, and I have come from West Texas. And West Texas is a region in the United States which is dealing with water shortages. And so I've come here to try to study how you guys are dealing with some of your water issues to hopefully be able to take it back to West Texas.
Yes. Okay, cool.
तर त्यांच्याकडे सुद्धा हीच परिस्थिती आहे का हे पण विचारा.
हो. हो, हीच परिस्थिती आहे ह्यांच्याकडे सुद्धा. ते वेस्ट टेक्सास मधनं आलेले आहेत, अमेरिकामधला एक स्टेट आहे ते, आणि त्यांच्याकडेही सेम आपल्या महाराष्ट्रासारखीच पाण्याची परिस्थिती आहे, ड्राय परिस्थिती आहे पाण्याची. आणि तेही हेच तंत्रज्ञान जलताराचं शिकण्यासाठी इथे आलेले आहेत आपल्याकडे, जलतारा टेक्निक शिकण्यासाठी. आणि ती ते तिकडे रिसर्च करून ह्याच्यात ॲडव्हान्समेंट्स करून तिकडेही पसरवण्यासाठी आणि त्याचा लाभ घेण्यासाठी ही ती टेक्निक इथे शिकण्यासाठी आलेले आहेत.
आपण कुठून आलात ते सांगितलं ना?
हो, वेस्ट टेक्सास.
तर अमेरिकेमधून एक असं नाही की एक शेतकरी आलेत, ते प्रोफेसर आहेत. त्याच्यानंतर त्यांचा इतिहास हा विषय मिडल ईस्ट आणि इंडिया म्हणजे भारत आणि त्याच्यामध्ये काय येईल मिडल ईस्ट म्हटल्यानंतर
India, मिडल ईस्टमध्ये, Middle East, what all contains Middle East?
त्याच्यामध्ये
Europe.
Egypt, Syria, Israel, Palestine, Saudi Arabia.
Okay. Okay.
ह्या सर्व देशांचा अभ्यास त्यांच्याकडे आहे, हे विशेष आहे. आणि अशी व्यक्ती ही त्यामध्ये जेव्हा पडते त्यावेळेस जरा काळजीनंच पडते, कारण की पाणी हे सगळ्या देशामध्ये कमी होत चाललेलं आहे. आणि ही परिस्थिती फक्त आपल्या महाराष्ट्राची, वाटूर फाट्याची, जालन्याची नसून ही पूर्ण जगाची हीच परिस्थिती आहे. जगावरती पाणी टंचाईचं जे गोंगावट आहे ते आहे. तिसरं महायुद्ध ही पाण्यासाठी होईल आणि ते तिसरं महायुद्ध पाण्यासाठी होऊ नये म्हणून जो भाऊसारखे, मनुभाऊसारखे, पुरुषोत्तम वायासरसारखे यांच्यासारखे जे जलदूत समोर येत आहेत ते फार आपले गरजेचे आहेत. सर, जो भाऊ आता अमेरिकेतून या ठिकाणी आलेत आणि जलतारा बघण्यासाठी आलेत, तर त्यांना आपण आता सकाळपासून फिरवताय, तुमची जी उत्साह आहे तो आपल्याला दिसतोय कशा प्रकारे आहे. तर आपल्या इकडची शेतकऱ्याची परिस्थिती आणि तिकडच्या शेतकऱ्याची परिस्थिती तुम्ही चर्चेला घेतली तर तुम्हाला याविषयी काय वाटतंय?
दीपक भाऊ, आपल्या माध्यमातून जलतारा भारताच्या कानाकोपऱ्यात तर पोहोचलंय, पण आज या जलतारानं अमेरिकेतला एक प्रोफेसर की ज्याने ही टेक्निक, तसं पाहायला गेलं तर अमेरिका जगावर राज्य करते, सगळ्या तंत्रज्ञानाचं माहेरघर अमेरिकेला म्हणतायत, आणि त्यांनी या तंत्रज्ञानाबद्दल कुतूहल व्यक्त केलं की किती सोपी आहे, किती सरळ आहे, किती टेक्निकल पॅरामीटरवर आहे आणि स्केलेबल आहे.
हो,
असा शोध जलताराचा एका छोट्याशा गावात लागला आणि 3 वर्षामध्ये 200 गावं पाणीदार बनलेत.
You can have it.
ही उत्सुकता ज्यावेळेस आमच्या मनोजींनी त्यांना सांगितली, तर हे खरं पाहायला गेलं तर शेतकरी मित्र दीपक भाऊ हे तिथं व्हिडिओच्या माध्यमातूनही समजून घेऊ शकत होते, पण त्यांना खऱ्या अर्थानं ग्राउंडवर काय झालेलं आहे, आमचे मुलं कसे 40-45 डिग्री सेल्सिअसमध्ये दिवस रात्र काम करतात, त्यानंतर कशा पद्धतीनं 2 वर्षात पाण्याची पातळी ही 500 फुटाहून 50 फुटावर आली आहे, 2 पिकावरचा शेतकरी 6-6 पिकावर कसा गेला आहे, आर्थिक समृद्धता कशी झाली आहे, जलताराचे असंख्य फायदे लोकांनी कसे अनुभवलेत हे पाहण्यासाठी ते काल जालन्याला आले, औरंगाबादला आले, संभाजीनगरला, तिथून आज सकाळी ते वाटूरला आले आणि मागच्या 4 ते 5 घंट्यापासून आपण या ठिकाणी सगळीकडे फिरतोय. जलताराची प्रक्रिया ते पूर्ण समजून घेत आहेत, कारण ते अभ्यासक आहेत, म्हणून त्यांना ही जलताराची प्रक्रिया अमेरिकेत राबवायची आणि तिथली पाणी पातळी वाढवायची आहे, म्हणून ते प्रत्येक गोष्ट समजून घेत आहेत की जलताराची प्रक्रिया तुम्हाला कशी सुचली, तुम्हाला काय वाटलं. कारण मी तर नेहमी सांगतो तुमच्या व्हिडिओमध्ये पण की पाण्यावर काम करणाऱ्या ज्या 3 ट्रीटमेंट आहेत जलसंधारणामध्ये, लाईन ट्रीटमेंट, नद्या नाल्यांचं खोलीकरण करणं, रुंदीकरण करणं, त्याला मर्यादा आहेत, पाणलोट विकास त्याला मर्यादा आहेत. म्हणून मी आणि मनोजींनी जे जलताराची प्रक्रिया शोधली ही स्केलेबल आहे, एका वेळी हजार हजार गावामध्ये आपण करू शकतो, कमी वेळामध्ये, कमी खर्चामध्ये आणि एकदम तांत्रिकदृष्ट्या योग्य. आणि मग त्यांनी हे सगळं जाणून घेतलं की 1 एकरमध्ये वाहून जाणारं पाणी ज्या उताराला येतं तिथं आपण शोषखड्डा करतो, 4 बाय 4 6 फुटाचा त्याला दगडानं भरतो, मातीवर राहते, पाणी खाली जातं. आश्चर्यचकित झाले ते.
या 25 एकरमध्ये 30 खड्ड्याला आम्ही भेटी दिल्या. त्यांनी बघितलं की 5 वर्षापूर्वी कोरडी असणारी विहीर आज 25 फूट पाण्यानं भरलेली आहे. इथली सगळी ग्रीनरी पाहून ते अक्षरशः अचंबित झालेत की इतकं सोपं टेक्निक की जे टेक्निक कमी वेळेमध्ये जास्त एरियाला कव्हर करू शकतं. परत त्यांनी मला विचारलं शेतकरी मित्र की याचे काय काय फायदे तुम्ही अनुभवलेत, तर तुम्हाला तर माहिती आहे, तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगितलेलं आहे, प्रचंड पाणी पातळी वाढते, पाण्याचा निचरा होतो, ओलावा कायम राहतो, जीवजंतू जगतात, आर्थिक उत्पन्न वाढतं आणि कुणाचं पाणी कुणाच्या शेतात जायचं कामच नाही. ह्या सगळ्या फायद्याच्या गोष्टी त्यांनी समजून घेतल्या आणि मला अभिमान वाटतो की त्यांनी काय केलंय, त्यांनी आत्ता इथं ठरवलंय आणि आम्हाला विचारलंय की मी पुढच्या मे महिन्यामध्ये किंवा पुढच्या एप्रिलमध्ये मी माझ्या 50 संशोधन करणाऱ्या विद्यार्थ्यांना जलताराच्या या भूमीमध्ये घेऊन येणार. तुमचे जसे हे काही जलतारा सेवक काम करतायत 4-4 महिने, तसं त्यांना आम्ही इथं 8 दिवस वरून अमेरिकेसारख्या विकसित राष्ट्रामधून हे प्रोफेसर या ठिकाणी आलेत. त्यांनी हे तंत्रज्ञानाला खूप म्हणजे कौतुक केलंय, आमच्या टीमचं कौतुक केलंय आणि या प्रक्रियेच्या बाबतीमध्ये सगळ्या टेक्निकल पॅरामीटरवर याला सर्टिफाय केलंय आणि ते टेक्सास प्रांताला जे टंचाईचा सामना करणार आहे त्याला परत एकदा पाणीदार करण्यासाठी हे तंत्रज्ञान घेऊन आज ते एक संकल्प करतायत आणि त्यांच्या सगळ्या टीमला या ठिकाणी ते पुढच्या एप्रिल मे महिन्यामध्ये घेऊन येत आहेत. तर मला खूप आनंद वाटतो की कधी कल्पना केली नव्हती आम्ही की jaltara prakalp हा एवढ्या उंचीवर जाईल आणि शेतकऱ्याचा आत्मविश्वास बनल. तर तो आमच्या भागातल्या शेतकऱ्यांचा तर बनलाच, महाराष्ट्रातला बनला, भारतातल्या बनला आणि आता जगाच्या शेतकऱ्यांना पण आशेचा किरण आणि आत्मविश्वास देतोय. यात मी परमपूज्य गुरुदेवाच्या आर्ट ऑफ लिव्हिंग सोशल प्रकल्पाचे, जलतारा सेव्ह ग्राउंड वॉटर फाउंडेशनचे, माझे मित्र मनोजीचे आणि माझ्या सगळ्या जलतारा सेवकांचे धन्यवाद मानतो आणि मला भाग्यवान समजतो की मला ही कल्पना सुचली आणि माझ्या गुरुजींनी मला याचं निमित्त बनवलं. खूप खूप धन्यवाद दीपक भाऊ.
Team, clearly there's incredibly impressive work going on, and clearly the work is having a great benefit for many farmers, for many people, reducing floods, increasing crops, and just an incredible change from a drought-stricken area where the water was rushing off to sea to the water going into the ground so that the crops and animals and farmers can benefit from it. It's very, very impressive.
Thank you.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आता जलतारा वाटरूमध्ये, जालन्यामध्ये, आता पूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये सुद्धा सर आता जात आहेत. त्यांना पुढच्या वर्षी सरांना निमंत्रणसुद्धा त्यांनी दिलेलं आहे की आमच्याकडे या आणि टेक्सास युनिव्हर्सिटीमध्ये आमच्या मुलांना, आमच्या सर्वांना सांगा की ही जलतारा कशा प्रकारे येतात आणि घेतात आणि त्याचे फायदे काय होतात. आणि दुसऱ्या वेळेस त्यांची टीम ते पूर्ण या ठिकाणी पाठवून त्याचं प्रशिक्षण घेणार आहेत आणि त्या पद्धतीने त्या भागामध्ये अमेरिकेमध्ये विशेष करून ते राबवणार आहेत. आणि विशेष आता आज भारतात चालू आहे, आता अमेरिकेत चालू होईल. आणि भरपूर शेतकरी बऱ्याचशा राष्ट्राचे करणार आहेत. तुम्ही कधी करणार आहात तर लवकर करा. यावर्षी आता टाईम थोडा राहिलेला आहे. सरांचा नंबर दिसतोय, त्यांच्यावर फोन करा, त्यांच्याकडून माहिती घ्या. त्यांची भरपूर ही सगळी टीम आहे, ही फक्त पोटतिडकीने काम करते, सगळे शेतकऱ्याचे लेकरं आहेत. शेतावर जाऊन, शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्यांना ते उतार दाखवतात, त्यांचे सगळे ते मार्कआउट करून घेतात आणि गड्डे करायला मदतसुद्धा करतात. तर नक्कीच त्यांना तुम्ही तशी मदत करा. ताईंचे आपण आभार मानू, त्यांच्या माध्यमातून आपल्याला त्यांचं मत हे समजलं. सरांचे तर नेहमी आपण आभार मानतोच, कारण की त्यांनी जलतारा हा प्रकल्प आपल्याला दाखवला. जो भाऊंचे त्यातले त्यात आभार मानू. शेतकरी कुठलाही हो, अमेरिकेचा हो की आपला हो, आपण त्याला बांधील आहोत. तर ते शेतकऱ्याच्या प्रती निष्ठा ठेवून या आपल्या महाराष्ट्रात आलेत, भारत.